ते त्याच सरकारच्या फायनान्स रिपार्टमेंटची जी ऑफिशियल नोट आहे त्याच्यात ते आलेले आहे त्याची सगळी सविस्तर नोट कालच्या परवाच्या दिवशी जी कॅबिनेट मीटिंग झाली त्याच्यात सर्क्युलेट झालेले तेच वर्तमानपत्रात आलेत तेच कॅबिनेट नोट आणि वर्तमानपत्राचा सगळा डेटा हा सगळ्या मीडियाकडे आहे त्याचा चार नोट हे सिरियस ऑब्जेक्शन आहे

एकीकडे जेव्हा तुम्ही लोन घेता ते सिक्स पॉईंट थ्री फाईव्ह पर्सेंट मी घेत आहे या प्रोजेक्टला एट पॉईंट एट झिरो पर्सेंट हे का अडीच टक्क्याचं अंतर आहे हे का घेताय हे माझं ऑप्टेशन नाहीये हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या नोट्स ऑब्जेक्शन त्याच्यानंतर फायनान्स मिनिस्ट्री मी असं की एवढा हे असं आपण केलं तर आपल्या बजेटमध्ये बावीस टक्के पैसे हे फक्त रिपेमेंट मध्ये जातील हे पण फायनान्स मिनिस्ट्रीच्या ऑफिशियल गवमेंट ऑफ इफ आहे आणि त्याच नोट मध्ये असे माननीय आदरणीय अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी एफ आर बी एम इज अ फिस्कल मॅनेजमेंट ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया तो सुधारला आणखी मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारने सो इट इज अ फिस्कल मॅनेजमेंट कंपल्सरी गाईडलाईन ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडिया स्टार्टेड अंडर द लीडरशिप ऑफ अटल बिहारी वाजपेयी साहेब की एफ आर बी एम ऍक्टच्या बाहेर जाऊन हा फिस्कल मॅनेजमेंट तीन चार पर्सेंटच्या खाली ठेवा आता हे प्रोजेक्ट जर केलं

क्या है आपकी और एक आपी आपी सच, का एक में को का अधिकार सशक्त लोकतंत्र संविधानामध्ये पक्षाची भूमिका देशाचं संविधान त्याच्यात पक्षाची नाही संविधान एकच आहे आणि सुप्रीम आहे त्याच्यात पक्ष काय ना प्रत्येक पक्ष येऊन आपापल्या प्रज्ञाने समाधान असं नाही चालत तीनशे सत्तर का हटवला सगळ्यांना एक समान पाहिजे ना त्याच्यामुळे एकच संविधान देशात करतं जे आहे ते तसंच राहणार आणि मी ना अशा वेळी मला अरुण जेटली साहेबांची खूप आठवण येते अरुणजी नेहमी म्हणायची अशा कॉन्ट्रोवर्सीज व्हायच्या तेव्हा

यही हम कह रहे थे आपको याद होगा बदलेंगे संविधान ये बीजेपी के दो तो वरिष्ठ सांसद ये कह रहे थे लोकसभा में आपको याद होगा इस देश में हम किसी को संविधान बदलने नहीं देंगे तैडक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान जेव्हा झालं तेव्हा हे दोन्ही शब्द नव्हते हो हे आणीबाणीच्या काळामध्ये हो इंदिरा गांधींनी मग लावले आहेत ते हेच प्रश्न करतात ते की करता आता त्यांचं असं म्हणणं आहे आता हे आम्ही शब्द हटव तर तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे तुम्ही स्वतःच्या पक्षाची भूमिका आहे जे संविधान जसं आहे तसं आहे आणि हे ते फोरम दाखई तुम्हाला जेव्हा कॉन्स्टिट्युशनल बदल करायचे असतात त्याची चर्चा पार्लमेंटमध्ये होते यासाठी पार्लमेंट आहे होता झाले you know, uh -huh ना पण हे करायला ना त्यांच्याशी आणि स्थानिक लोक ठरवली जे स्थानिक लोकांचं जे म्हणणं असते त्याला स्थानिक लोकांच्या मागे आम्ही सरकारची आहे तो आम्ही घाबरलोय त्याच्यामुळे काल पॉट्सअप पण म्हणाले ते घाबरले धमकी यायला लागली वाचा

पण आमच्याकडे क्वालिटी कंट्रोल बोलू नये मी जरी विरोधात असलो तरी त्या पक्षाबद्दल माझ्या मनात नेहमीच मान सन्मान राहिलाय अतिशय सुसंस्कृत पक्ष होता मी आजही माननीय अरुण सुषमाजी राजनाथ सिंगजी यांचा मान सन्मान आजही करते मी ओपनली बोलते आम्ही संसदेत कुणाकडून शिकलो भाषण कसं करायचं खंडक कसा ठेवायचा भारतीय जनता जसे काँग्रेस कडून आम्ही अनेक चांगल्या गोष्टी शिकलो तसं भारतीय जनते पक्षाच्याही लिडरशिप कडून आम्ही अनेक चांगले गोष्टी अतिशय सुसंस्कृत पक्ष मी स्वतः पाहिलं त्यांना पार्लमेंटेल विरोधी पक्ष काय अप्रतिम भाषणं करायची आणि पण सुषमाजी आमच्यासाठी ते हिरो होते आमच्या आता तशी परिस्थिती नाही हे दुर्दैव आहे आम्हाला वाईट वाटतं की अरे चाललंय कुठे सगळं आणि सगळेच पक्ष आम्ही जबाबदारी घेतो आमच्याकडून ती चुका झाल्या असतील पण आमच्याकडून चुका झाल्या म्हणून लोकांनी आम्हाला विरोधात बसवलं ना मग आमच्यातले सगळे लोक तिथे जाऊन बसणार असतील तर फक्त आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस नाव होत आता त्याला बीजेपीचं नाव बदलले माल तो वही आहे ना पॅकेजिंग चे बदल्या अंदर का माल तो वही आहे पेमेंट ऑफ ट्वेंटी बावीस टक्के प्लस लोन घेतलेला विषय एक हा एक फक्त सरकारचा अंतर्गत प्रश्न झाला हा एक भाग आणि दुसऱ्या भागामध्ये शेतकऱ्यांमध्ये झालेला विरोध अशा दोन वेगळ्या घटना या विरोधात होत आहेत त्याच्यामुळे जरी मी सत्तेमध्ये असते तरी माझं हेच मत असत कारण का एका प्रोजेक्टसाठी एका राज्याच्या फिजिकल मॅनेजमेंट मध्ये आणि दिवाखोरीकडे जाईल का हे शब्द माझे नाही त्या रिपोर्ट मध्ये आहे हे सगळं मी जे बोलते सरकार जी मदे है, ते, ते महाराष्ट्र सरकारच्या मध्ये असलेला कॉन्फ्लिक्ट आहे दोन वेगळी मतं एका प्रोजेक्ट बद्दल विरोधकांची नाही फक्त हा डेटा आम्हाला कुठून आला तर हा महाराष्ट्र सरकार मधून त्याच्यामुळे आणि समृद्धी महामार्गाचा प्रश्न वेगळा आहे आणि हा प्रश्न वेगळा आहे हे दोन वेगळे विषय आणि साहेब करतो त्याच्यामुळे कुठल्या प्रोजेक्टला आम्ही सिलेक्टिवली किंवा सगळ्या प्रोजेक्टला आम्ही विरोध करतो हे धाटा खोटा आमच्यावर आरोप आहे प्रश्न नाही आहेत त्यांना जर म्हणायचं असेल ते ही चर्चा थो ताई आता, लोकल की, आ, आता आता आहे आहे बैठक घेतली कार्यकर्त्यांची लोकल इलेक्शन साठी काय काय मत लढायचं की कुठलेही निर्णय आम्ही निर्णय नाही हो। आता फक्त भेटलो जसं इलेक्शनच्या तारखा एकटे आता एक ते इलेक्शन दिवाळीच्या आधी होत नाही असं दिसतंय दिवाळीच्या नंतरच इलेक्शन होणार त्याच्यामुळे जसं आता कसे सगळ्यांचे स्थानिक सगळ्यांची मतं घेतली जातात तेव्हा आपण काय होत लाडकी पण योजनेमध्ये हो नंबर कमी होत आहेत ते फिन आहे सरकार आरोप होता नाहीये आणि त्याच्यामुळे सातत्याने त्यांनी त्यांची पॉलिसी मध्ये बदल माझी सहा महिन्यापूर्वीची भाषण जर तुम्ही काढून बघितली तर त्याच्यात तुम्हाला दिसेलच कारण मी सातत्याने सांगत होते की इथ इज नॉट सस्टेल आणि मग पैसे वाढवणार चरसकट कर्जमाफी करणार या सगळ्या काढून घटना सातत्याने बोलत आहेत का म्हणतात सरसकट कर्ज माफी करू पण विश्वास ठेवते मुख्यमंत्री म्हणाले होते की आम्ही या राज्यात सरसकट कर्ज माफी करू त्याच्यामुळे माझा विश्वास या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर आहे मुख्यमंत्र्यांनी सांगितले मुख्यमंत्री मोठं पद आहे लक्ष नसतो त्याला ते मोठं जबाबदारीच पद आहे

जी कॉलरला द्या आणि मार्क काढा त्याच्यातून तुम्हाला एखादी गोष्ट करायची असेल तर कुठलाही सर आमचा असू दे किंवा त्यांचा असू दे क्या फरक पडतो अनेक अनेक स्त्रिया म्हणजे विधवा होताना कशामुळे तर तारूंमुळे महाराष्ट्रामध्ये सरसकट तारू विकली जात आहे आणि एक आता एक ऑगस्ट पासून त्या तारूवरती वाढे करत आहे म्हणजे पाठला महाराष्ट्रामध्ये दारूबंदी झाली पाहिजे पैसा त्याच्यावर नको फक्त दारूबंदी पाहिजे बोललं पाहिजे तर महिला किंवा येत नाही काही सामाजिक प्रश्न असे असतात पुरुष किंवा महिला मध्ये एकच असतात तुम्ही पुरुषांना याच्यापासून दूर ठेवता पुरुष पण समंजस आहेत जबाबदार आहेत आणि क्रांतिकारी राहिलेले आहेत महिलांच्या बाबतीत माझं म्हणणे अनेक पुरुष आहेत या रूम मध्ये येत यातिशय आमच्या बद्दल संवेदनशील त्याच्यामुळे मला वाटतं हा सामाजिक प्रश्न आहे आणि उभी बाटली आठवी बाटली त्याचं मतदान तर कैलासाची आर आर पाटलांनी सुरू केलं आबाच मंत्री असताना आबानी यांच्यात क्रांती महाराष्ट्रात करून दाखवलेली आहे तो अधिकार ऑलरेडी आहे तो जर सरसकट आपण सगळीकडे केला तर त्याच्यातूनच तो अधिकार ऑलरेडी आहेच ना ग्रामपंचायतीपासून सगळ्यांना आहे तर तो आपण बदल करू शकतो बहिणींना साथ देऊ म्हणजे बहिणींना आपल्याला माला सात दिवसांसाठी दारूच्या बाटल्यांवर पैसे वाढवणं उत्पादन शुल्क वारवणे म्हणजे काय वाटतंय तुम्हाला म्हणजे मला वाटायचा प्रश्न नाही हा प्रश्न कर्मचाऱ्या आज माननीय मुख्यमंत्री नागपूर मध्येच हो आहेत हा प्रश्न मला विचारायचा जितनी त्याला विचारायचं कारण ते विरोधाचा विषय नाहीये विरोदर पॉलिसी मेकर हा जर त्यांना दिसत असेल तर त्यांनी पॉलिसी मेकर म्हणून आणि या राज्याचं मायबाप सरकार म्हणून त्यांनी निर्णय घेतला पाहिजे ना तो योग्य आहे आता सामाजिक परिवर्तनात काय केलं पाहिजे हुंडाबंदीला काय केलं पाहिजे पुण्यामध्ये जी घटना घडली तुम्ही सगळ्यांनी पाहिजे हुंडाबंदी झाली का पाहिजे तर झालीच पाहिजे आत्ताच झाली पाहिजे त्याच्यासाठी तुम्ही सरकारमध्ये आहात सरकारची यंत्रणा कशासाठी आहे ने कहा है की आ, हिंदी भाषा जो है विवाद चल रहा है महाराष्ट्र में उसको हिंदी भाषा को इग्नोर करना भी ठीक नहीं है और उसको कंपलसरी करना भी ठीक नहीं है बीच का रास्ता निकालना होगा कुछ तो आप क्या नेता जो लाइन लेकर होगा आप एस एस सी में पढ़े मुझे पता नहीं मैं दो लैंग्वेजेस थी चौथी और पांचवी के बाद ऐसा करिए तो करिए तो वो एजुकेशन पॉलिसी आई किस करेंगे याद है तो आपके चैनल पे दिखाया जाता था वजन कम कर रहे कितना वजन किलो का बैग है तो बच्चा बेचारा करा जो अगर वो सब विनोद तावड़े जी ने किया था उस टाइम की बैग कम कर तो अगर ऐसी ही पॉलिसी सरकार की है और न्यू एजुकेशन पॉलिसी में बदलाव करना चाहते गुजरात में कहा इतनी कम्पल्सरी ना तमिलनाडु में न केरला में न आंध्र में न ना तेलंगाना तो गुजरात ना भुझ, में भी नहीं है तो सब जगह नहीं तो है तो महाराष्ट्र में क्यों कंपल्सरी हो रहा है देश तो किसी साजिश के तहत किया जा रहा है क्या महाराष्ट्र मैं साजिश ऐसा सोच ही नहीं सकती मैं कुछ साजिश नहीं करती तो मेरी मेरा दिमाग ही नहीं चलता है

दाखवलेले ते अत्यंत सिरियस आहेत ते कुणालाही सिरियस वाटण्यासारखे पण ते सरकारचे ऑब्जेक्शन सरकारचं प्रोजेक्ट आहे आणि त्याच्या सरकारनीच ऑब्जेक्शन केलेले त्यांच्यामुळे ते चिंता त्या खूप बोलतात तर त्यांचं सगळं समाधान विषय विचारत नाही त्यांचं सर्टिफिकेट पूर्ण कारण फक्त उमेदवाराविषयी तुमचे उमेदवार कोण ठरवणार

कोणता नगरसेवक किंवा कोणता आमदार यांच्यासाठी उभा राहील आणि नंतर मग भाजप हा त्या नगरसेवक किंवा आमदाराच्या विरोधात उमेदवार देतात तर ही जी पडद्यामागची सेटिंग आहे याविषयी कार्यकर्त्यांमध्ये चर्चा असते आणि सगळ्यांना दुसरा माझा महत्वाचा प्रश्न आहे शक्ती महामार्गाचा शक्तीपीठ करतोय समृद्धी महामार्गाच्या वेळेस सुद्धा माननीय शरद पवारांनी तीव्र विरोध केला पण नंतर मग असं झालंय की मग भूमिपूजन झाल्यानंतर जोपर्यंत भूमिपूजन करतात विरोधी पक्ष आणि नंतर आता शक्तीपीठ साठी पण तुम्ही सांगितलेले आहे की शहाऐंशी हजार तीनशे कोटीचा आणि त्याच्यासाठी शहाऐंशी हजार एकटर बागायती जमीन सुद्धा घेतली जाते तर माझा सगळा प्रश्न असा आहे की कोणताही प्रकल्प सुरू होतो तर त्याला विरोध होतो त्यानंतर आता शक्तीपीठचा काय झालं नाही तुम्ही म्हटलं दरवेळेस असं आशिष किती येतो असं कार्यकर्ता आरोप आहे कुठल्या कार्यकर्ते

त्याच्यामुळे चर्चा तुम्ही जेव्हा आमच्यावर आरोप करता तेव्हा प्रत्येक वेळेस विरोध होतो तुम्ही डेटा ट्रिबल झाला आम्ही कशा कशाला एकाला विरोध म्हणजे सगळा चर्चेस होऊ शकत नाही ना आणि तुम्ही जे पण लागलो ती नोट माझी नाही आणि सरकार अशा आणखी नवीन सन्मित बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक शेअर कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद